विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनांचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात, असे आयोजक संतोष डावखर यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी डावखर infra, Regency group, Samarth petroleum, A N S solution, Davakhar फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा रिजन्सी अनंतम येथे करण्यात आली आहे. यावर्षी पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या आहेत.
भारतीय शास्त्रज्ञांचा डंका हा नेहमीच जागतिक स्तरावर गाजत राहिलेला आहे, ते आपले अभिमानच आहेत. आणि कसं आहे की हे जे आम्ही पाचवी ते दहावी वयोगटातील मुलांसाठी वैज्ञानिक प्रदर्शन घडवत असतो आणि त्याच्यामागचा उद्देश म्हणजे येणाऱ्या काही वर्षांमध्ये डोंबिवलीमधून सुद्धा आपल्या भारतीय शास्त्रज्ञांमध्ये नेहमीच योगदान असणार आहे. आणि कसं आहे की या विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये बऱ्याचशा काही क्लुप्त्या असतात, नवनवीन काहीतरी डोक्यामध्ये सुचत असतं, ते कुठेतरी प्रेझेंटेशनद्वारे बाहेर यावं आणि कुठेतरी आयडियाचा आयडियांची किंवा कल्पनेची त्यांच्या देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने आम्ही आजची प्रदर्शनी ठेवलेली आहे. आम्ही दरवर्षी ठेवतो, हे दहावं वर्ष आहे आमचं. आणि साधारण दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा एक पंचवीस हजारच्या वरती विद्यार्थी भेट देत असतात, शाळेतले विद्यार्थी येत असतात, साधारण पंचेचाळीस शाळा इकडे भेटीसाठी येत असतात. आणि त्याचप्रमाणे जवळजवळ एक तीन हजार विद्या पालकसुद्धा त्यांचे व्हिजिट देत असतात, त्याचप्रमाणे तीन चारशे शिक्षक, अशा प्रकारे लोक इथे व्हिजिट देत असतात आणि नक्कीच त्यांना काहीतरी ना काही ॲडिशनल ज्ञान त्यांना इथून भेटत असतं. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमाने सुद्धा सर्वांना आवाहन करतो की प्रदर्शनी दोन दिवस विनामूल्य अवेलेबल असते, तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.